नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या कर्तव्य सिरीजच्या या दुसऱ्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बेरीज वजाबाकीच्या या दुसऱ्या लेक्चरमध्ये आतापर्यंत आपण दोन लेक्चर पाहिले. त्यातलं एक बेसिक लेक्चर पाहिलं, दुसरं एक चिन्हांचं ऍडव्हान्स बेरीज वजाबाकीचं लेक्चर पाहिलं आणि आता चिन्हांचा गुणाकार भागाकार आपल्याला या लेक्चरमध्ये पाहायचा आहे. मागच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलं की बेरीज वजाबाकी म्हणजे भावाभावांचा विचार, मात्र आता गुणाकार भागाकार म्हणजे नवरा बायकोचा विचार. आता ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा. चिन्हांचा गुणाकार भागाकार म्हणजे नवरा बायकोचं नातं. नवरा बायकोचं नातं म्हणजे काय, उदाहरणासह आपण घेऊयात. -3 गुणिले 5. आता इथे 5ला कोणतंच चिन्ह नाही, म्हणजे 5ला चिन्ह आहे अधिकचं, जे आपण कंसात टाकूयात. आता गुणाकार आणि भागाकार करताना आधी सरळ सरळ अंकांचा किंवा संख्यांचा गुणाकार करून घ्यायचा किंवा भागाकार करून घ्यायचा. आता 5 त्रिक 15, म्हणजे गुणाकारात तर काही बदल होणार नाही. आता फक्त आपल्याला ह्याला चिन्ह कोणतं द्यायचं ते लक्षात ठेवायचंय. आता मला सांगा, एका घरामध्ये नवरा आणि बायको आहेत. नवरा एका पक्षाचा आहे, बायको दुसऱ्या पक्षाची आहे. म्हणजे नवऱ्याचं चिन्ह वेगळं आहे, बायकोचं चिन्ह वेगळं आहे. त्या दोघांचं घरात पटणार आहे का? पटणार नाही. मात्र नवरा ज्या पक्षाचा आहे त्याच पक्षाची जर बायको असेल तर दोघांचं घरात पटणार का? ऑब्व्हियसली पटणार. म्हणजे जर दोघांचं चिन्ह सेम असेल तर काय होणार रे? दोघांचं पटणार. दोघांचं चिन्ह सेम असेल तर काय होणार रे? दोघांचं पटणार. पण जर दोघांचं चिन्ह वेगळं असेल तर दोघांचं पटणार नाही, दोघांचं होणार भांडण. म्हणजेच काय, समजा दोन्ही संख्यांना वजा वजा चिन्ह असेल, आपण गुणाकार भागाकाराबद्दल बोलतोय, वजा वजा चिन्ह असेल तर चिन्ह येणार अधिकचं, अधिक अधिक चिन्ह असेल तरी पण चिन्ह येणार अधिकचं. काय? कारण दोघं पण काय तर एकाच पक्षाचे आहेत, म्हणजे चिन्ह सेम येणार. पण जर एकाला वजा एकाला अधिक असं चिन्ह असेल तर चिन्ह येणार वजा. आता इथे बघा, इथे वजा आहे, इथं अधिक आहे, म्हणजेच काय रे, दोघं वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, मग गुणाकाराला चिन्ह आलं वजा. अजून एक उदाहरण आपण घेऊयात. -7 गुणिले 3. आता सेम 7 त्रिक 21 करून घेतले आपण, मात्र चिन्ह कसं देणार रे? इथं वजा आहे आणि इथं काहीच नाही, म्हणजे इथं कोणतं चिन्ह आहे? अधिकचं चिन्ह आहे, म्हणजे वेगळ्या पार्टीचे, मग चिन्ह कोणतं येणार? वजा. बरोबर. आता -5 गुणिले -9, काय रे, आधी गुणाकार करून घ्या, 9 पंच 45, आणि दोघं काय तर एकाच पार्टीचे, म्हणजे संसार चांगला होणार, म्हणजे चिन्ह आलं अधिकचं. आता 5 गुणिले 9, 9 पंच 45, आणि याला चिन्ह कोणतं आहे? कोणतंच नाही, म्हणजे अधिकचं चिन्ह आहे. याला पण कोणतंच नाही म्हणजे अधिकचं आहे, म्हणजे एकाच पार्टीचे दोघं, म्हणजे संसार चांगला. मग आता -5 गुणिले -9 सुद्धा 45च होतं आणि 5 गुणिले 9 सुद्धा 45च होतं. का रे? कारण चिन्ह सेम असतील तर गुणाकारामध्ये आपण चिन्ह कोणतं देतो? अधिकचं चिन्ह देतो.
आता सेम भागाकारामध्ये पण आपण आता भागाकार समजा वजा 27 भागिले 3, काय यांचा भागाकार येतो? 3 9 27. पण चिन्ह काय येणार? 3 चिन्ह आहे अधिकचं, म्हणजे चिन्ह काय रे? वेगवेगळी, म्हणजे काय झालंय? भांडण झालंय, म्हणजे संसार चांगला होणार नाही. म्हणजे चिन्ह काय आलं? वजाचं चिन्ह आलं. आता वजा 55 भागिले वजा 11, 11 पंच 55, म्हणजे इथं आलं 5. पण चिन्ह काय येणार रे? दोघं पण एकाच पार्टीचे आहेत, सेम सेम चिन्ह आहे, म्हणजे संसार होणार चांगला. आपलं बेरीज वजाबाकीचं लेक्चर व्यवस्थित पहा, आधी ते समजून घ्या आणि मग हे लेक्चर पहा. दोन्हीचे ट्रिक्स वेगळे आहेत, कन्सेप्ट वेगळे आहेत. जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला गुणाकार भागाकाराचे जे चिन्ह आहेत त्याच्यामध्ये बिलकुल कन्फ्युजन होणार नाही. आता एक छोटीशी कन्सेप्ट आहे ती सांगायची राहिली, ती म्हणजे जेव्हा कंसामध्ये असेल तेव्हा काय करायचं. म्हणजे समजा वजा 5 गुणिले वजा वजा 3. आता अशा वेळी काय करायचं, तर नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असेल, है ना, कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असेल तेव्हा आतल्या सगळ्या संख्यांची चिन्ह बदलायची. म्हणजे वजा 5 गुणिले, आता ह्या वजाचा होणार अधिक, म्हणजे काय झालं रे, फक्त 3 किंवा अधिक 3 असा त्याचा अर्थ होतो. आणि मग आपण हे गणित सोडवायचे. अजून एक उदाहरण सांगते. समजा वजा 3 गुणिले वजा, म्हणजे कंसामध्ये वजा 3 वजा 5. आता ही पदावली आहे, आपण पदावलीमध्ये अजून समजून घेऊयात, पण लक्षात घ्या हा वजा 3 तसाच राहिला गुणिले, आता ह्या वजा आतल्या प्रत्येकाला लागला, म्हणजे आतल्या प्रत्येकाचं चिन्ह उलट होणार, म्हणजे अधिक इथं चिन्ह येणार वजा, म्हणजे वजा 3 आणि इथं चिन्ह येणार अधिक, अधिक 5. मग आता आधी आपल्याला काय करायचंय, कंसातली बेरीज करून घ्यायची, कारण हे कंसात आहे. मग वजा 3 गुणिले, आता कंसात काय झालं रे, बेरीज वजाबाकीमध्ये आपण शिकलोय, इथे काय आहे वजा अधिक, म्हणजे यांची काय करायची वजाबाकी, म्हणजे 5 वजा 3 किती आले 2, आणि चिन्ह मोठ्या भावाचं म्हणजे अधिक 2. आणि आता आपल्याला यांचा गुणाकार करायचा आहे, 3 दुने 6 आणि वजा अधिक वजा, म्हणजे याचं उत्तर आलं वजा 6. I hope की तुम्हाला हे सगळ्या कन्सेप्ट व्यवस्थित क्लिअर झाले असतील. काही डाऊट असतील तर आपल्या कमेंट सेक्शन मध्ये विचारा. आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा तुम्ही तुमचे डाऊट सांगू शकता आणि टेलिग्राम चॅनलवर येणारी Quiz व्यवस्थितपणे सोडवा. काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील तर मला मेसेज करा. तुम्हा सगळ्यांना सर्व परीक्षांसाठी शुभेच्छा आणि आपली कर्तव्य सिरीज कंटिन्यू पाहत राहा.